समतोल फाउंडेशन संस्थेच्या कार्याची माहिती असेलच. रेल्वे स्टेशनवर अडचणीत असलेल्या मुलांना पुन्हा कुटुंबात पुनर्वसन करणारी राष्ट्रीय संस्था आहे. यामध्ये नवीन आणि जुन्या मुलांना घेऊन अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. वयोमानानुसार आठ ते सोळामधील ही मुलं आहेत. सोळा वर्षापुढील मुलांना कलाकौशल्य प्रशिक्षण हा एक विशेष कार्यक्रम सुरू असतो. यामध्ये गो संवर्धन केंद्र, सेंद्रिय शेती, आयुर्वेदिक औषधी वनस्पती यांचं प्रशिक्षण दिलं जातं. छोट्या छोट्या गोष्टी समजून मुलांचं सक्षमीकरण करणं हा मुख्य विषय आहे. समतोल फाउंडेशन गोरक्षा व गोवंश सेवा केंद्र मागील दहा वर्षापासून सुरू आहे. गोविज्ञान, गोबर, गोमूत्र यापासून तयार होणाऱ्या वस्तू अनेक ठिकाणी आपण बघतो, पण समाज आजही याकडे दुर्लक्षित करत आहे. ग्रामीण महिला बचत गट, तरुण मुले विकासाच्या दृष्टीने प्रयत्न करत आहेत, परंतु एक चांगले प्रशिक्षण व व्यासपीठ उपलब्ध होत नाही, जे भविष्यातील दिशा बदलू शकते. तेवढी जनजागृती नाही, त्यामुळे रोजगार हातात असूनही बेरोजगारी वाढतच चाललेली आहे. या सगळ्या गोष्टींचा विचार करून केंद्र सरकार व राज्य सरकार यातील काही विभाग प्रशिक्षण देतात, परंतु हे प्रशिक्षण शहरात होऊन जाते तो तिथपर्यंत ग्रामीण भागातील महिलांना, विद्यार्थ्यांना पोचण्यासाठी खूप कष्ट घ्यावे लागतात. काही प्रमाणामध्ये शुल्क भरावे लागते आणि मग हे प्रशिक्षण होत नाही. समतोल फाउंडेशन नेहमीच नवीन दिशा देण्यासाठी प्रयत्न करत असते. महाराष्ट्र राज्य गोसेवा आयोग एमगिरी यांच्याबरोबर चर्चा करून अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस एक दिवसीय अशा प्रकारचं प्रशिक्षण प्रात्यक्षिक स्वामी विवेकानंद मनपरिवर्तन केंद्रामध्ये मामनोली कल्याणमध्ये जाऊन समतोल साधण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे.
होता समतोल फाउंडेशन के तरफ से एक आयोजन किया गया है. वर्धा जो एमगिरी इंस्टीट्यूट है, उसके मान्यवर सभी आए हैं. समतोल फाउंडेशन के अध्यक्ष विजय जाधव जी हैं, उन्हीं के आशीर्वाद से, सहयोग से ये कार्य हुआ है. दो सौ तीस से ज़्यादा गौ भक्त, किसान और जो गौशाला है, गौपालक, गौरक्षक आए हैं यहाँ पर और इन्होंने यहाँ जानकारी ली है. और अपने काफ़ी यहाँ गौ सेवक भी एमगिरी की ट्रेनिंग के लिए उन्होंने नामकरण लिखाया और काफ़ी लोग यहाँ पर ट्रेनिंग कर चुके हैं और बाहर स्टॉल लग चुका है उनका. आने अगले वीडियो में आपको वो भी दिखाया जाएगा. और ये कार्य से जुड़िए, बहुत आवश्यक है, कारण पूरे भारत में एक ही ऐसे इंस्टीट्यूट है पंचे गौ के ऊपर जो काम कर रही है और वो है हेमगिरी. ऐसे बहुत सारे गौशाला में ट्रेनिंग होती है, लेकिन साइंटिफिकल आप बोलोगे तो सिर्फ हेमगिरी है. सभी से निवेदन है, जितने भी गौ सेवक, गौपालक है, ये वर्क पाँच दिन का होता है, ज़रूर कीजिए. धन्यवाद.